सुराचे एक बी टीम आता Kolhapur शहरामध्ये उभारलेली आहे. आमची मतं कशी खाता येईल यासाठी ती उभारलेली आहे. त्यांचा एकच उद्देश आहे. संभाजीनगरमध्ये या ठिकाणी IT park आहे. विश्व पंढरी माहित आहे का संभाजीनगर? त्याच्या शेजारी एक 4 ते 5 एकरची जागा होती. गेले 20 वर्ष या जागेवर अनेक लोकांचा डोळा होता. मी ती जागा कुणालाही द्यायची नाही ही भूमिका घेतली होती. का घेतली होती? तिथं केशवराव भोसले सारखा अजून एक नाट्यगृह करता येईल, अजून एखादा ग्राउंड तिथं करता येईल. ती जागा सार्वजनिक वापरासाठी राहिली पाहिजे ही माझी भूमिका सातत्यानं होती. आम्ही सरकारमध्ये होतो तोपर्यंत कुणाचं धाडच झालं नाही. सरकार बदललं आणि आता ताबडतोब ती 500 कोटीची जागा विनय कोरेंना 60-30 कोटी रुपये मध्ये दिली. किती रुपये? 500 कोटीची जागा. प्रसाद, तू लक्ष घालायला नाहीस त्यात. 500 कोटीची जागा 30 कोटीमध्ये देऊन टाकली. ही जागा वाचवायसाठी त्यांनी पॅनल उभं केलं, दुसरं काय कारण नाही. मी